prakash surve हे शिवसेना शिंदे गटाचे मागाठाणेमधून निवडून आलेले आमदार आहेत आणि त्यांनी समाजसेवेचा आणि मागाठाण्याच्या विकासाचा निर्धार केलाय, हे त्यांच्या बॅनरवरून, सोशल मीडियाच्या बॅनरवरून त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे. पण आता प्रश्न असा आहे की कोणत्या पार्श्वभूमीवरती हा त्यांनी निर्धार केलाय? त्यांना त्यांची मराठी आई मेली तरी चालेल आणि उत्तर भारतीय मावशी जगवायची आहे या पार्श्वभूमीवर का? आता हे मी काय स्वतःहून बोलत नाहीये, तर प्रकाश सुर्वे यांनी 3 नोव्हेंबरला मराठी माझी आई आणि उत्तर भारतीय ही माझी मावशी आहे, एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, कारण मावशी जास्त प्रेम करते, असं त्यांनी वक्तव्य केलं आणि उत्तर भारतीय यांना प्रोत्साहन दिले.
कि मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है। और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है।
आता आम्ही ही बोलण्याची मानसिकता तरी नेत्यांची कशी तयार होते यावर आम्ही विश्लेषकांशी चर्चा केली आणि त्यांनी यामागे काही राजकीय अँगल असल्याचं सांगितलंय. हे अँगल कोणते आहे हेच मी तुम्हाला सांगतो. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण अशी राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर प्रकाश सुर्वे यांनी जे वक्तव्य केलंय की उत्तर भारतीय मावशी जगली पाहिजे, मराठी आई मेली तरी चालेल, त्यानंतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. एका मनसेच्या नेत्याने तर तो व्हिडिओ पोस्ट करत म्हटलं, मागाठाणेच्या मराठी माणसाने हा आमदार निवडून दिलाय का? काही जणांनी तर म्हटलं मग मावशीकडेच जाऊन राहा. आता वेगवेगळ्या स्तरावर जाऊन त्यांच्यावर टीका झाल्यात, मोठमोठ्या नेत्यांनी टीका केल्या. या टीकेनंतर त्यांनी माफी देखील मागितली. माफी मागताना ते म्हणाले, मराठी आमची माईमाऊली आहे, काल अनावधानाने माझ्या तोंडून ते शब्द गेले. सुर्वेंच्या तोंडून जरी ते आता अनावधानाने शब्द गेले आहेत असं ते म्हणत असले तरी हे असं बोलण्याची मानसिकता तयार देखील कशी होते हे आम्ही विश्लेषकांना विचारलं. त्यांच्या मते, विश्लेषकांच्या मते याला जे अँगल आहेत त्यानुसार पहिली गोष्ट म्हणजे महायुतीमध्ये फडणवीस आणि शिंदे यांच्यात जी वादाची किनार आहे ती देखील असू शकते. शिंदेंनी वारंवार त्यांच्या आमदारांना कित्येक वेळा सांगितलंय की कोणतीही अशी वक्तव्य करू नका ज्याने महायुतीत मिठाचा खडा पडेल आणि आपल्याला त्या वक्तव्यांचा एक टीकेचा सामना करावा लागेल. तरीही अशी वक्तव्य थांबत नाही. मग ते धंगेकरांचे भाजपच्या नेत्यांवर केले असल्याचे आरोप असू दे किंवा त्या आरोपांपासून घेऊन ठाण्यात नरेश म्हस्के यांचा भाजप नेत्यांबरोबर असलेल्या संघर्षापर्यंतचं सगळं म्हणजे आपण वक्तव्य जे आहेत ते एकत्र घेऊ शकतो. त्यातच भाजपला याच निवडणुकीत कोंडीत पकडण्यासाठी हे असे वक्तव्य शिवसेना नेत्यांकडून होत आहेत असं विश्लेषक म्हणतात. आता भाजपचे देखील मराठी मतदार आहेत. विश्लेषक असं का म्हणतात तर भाजपचे देखील मराठी मतदार आहेत. जर अशी वक्तव्य महायुतीकडून होत राहिली तर त्याचा फटका भाजपच्या नगरसेवकांना देखील mahayuti म्हणून बसू शकतो.
कारण यातून मराठी मतदार भाजपपासून दुरावला जाईल, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होईल, नक्की वोट करायचं की नाही हे अशी वक्तव्य येत असतील. आता हा झाला पहिला अँगल. दुसरा अँगल असा आहे की अशी चर्चा आहे की फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना कॉर्नर करण्यासाठी हिंदी सक्तीचा GR काढला, कारण GR हा शिक्षण मंत्री काढतात आणि त्याचे मंत्रीपद दादा भुसे यांच्याकडे आहेत, जे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे नेते आहेत आणि त्यामुळे सगळ्या नजरा शिंदेच्या मंत्र्यांकडे गेला आणि त्यात तेच अडचणीत आले. मग त्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना आयतं कोलीत मिळालं ते वेगळं, आणि या विरोधात मराठी मतदार ठाकरे बंधूंच्या बाजूला गेले आणि शिंदेंना एकाकी पडण्यात आलं. त्यात ते दोन भाऊ एकत्र आले ते वेगळे, म्हणजे शिंदेकडे जाणारा मराठी मतदार तो देखील दुरावण्याची शक्यता यातून निर्माण झाली होती. आता हे सगळं फक्त म्हटलं जातंय, तुम्हाला या शक्यतेवर काय वाटतं तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हाच धागा जर पकडला तर हे विधान याच दोन अँगलने बघण्यासारखं आहे, ज्यात शिंदेच अडचणीत येतील. गेल्या काही दिवसांपासून मराठीचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये चांगला तापलाय. हिंदी सक्तीचा वरवंटा महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर ठाकरे बंधूंसह महाराष्ट्रातील मराठीजन रस्त्यावर उतरला होता. त्यामुळे सरकारला एक पाऊल मागे जात हा निर्णय मागे घ्यावा लागला होता. दरम्यान आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये देखील मराठीचा मुद्दा चांगलाच तापण्याची चिन्ह आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर प्रकाश सुर्वे यांनी केलेल्या वक्तव्याने शिंदे गटाच्या शिवसेनेची अडचण वाढणार आहे यात मात्र नक्की. आता याशिवाय मुंबईमध्ये जो उत्तर भारतीय मतदार आहे किंवा परप्रांतीय मतदार आहे त्याची देखील एक मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्यामुळे त्या मतदाराला वळवण्यासाठी देखील शिंदेचे मंत्री किंवा नेते जे आहेत ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात असं देखील म्हटलं जात आहे. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.